महावितरण उपविभाग कागल यांच्या वतीनं लाईनमन दिवस उत्साहात साजरा. चार मार्च हा दिवस लाईनमन म्हणून लाईनमन दिवस म्हणून साजरा केला जातो. कागल उपविभागांतर्गत उपकार्यकारी अभियंता श्री विनोद घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली आज लाईनमन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपविभाग कागल अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखा कार्यालयांचे कर्मचारी, स्टाफ यावेळी उपस्थित होते. कागलमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून जनजागृती विद्युत सुरक्षा रॅलीला सुरुवात झाली. यावेळी उपकार्यकारी अभियंता विनोद घोलप यांनी सर्व उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार विद्युत सुरक्षेचं महत्त्व सर्वांना समजलं पाहिजे. लोकांमध्ये जनजागृती होण्यासाठी विद्युत सुरक्षा रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून लाईनमन यांनी सुद्धा काम करताना घ्यावयाची काळजी त्यांनी सांगितली. रॅली शिवाजी महाराज पुतळा येथून गेबी चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी उपस्थित कर्मचारी, स्टाफ यांनी हाती विद्युत सुरक्षा विषयक फलक लक्षवेधी होते. त्यानंतर उपविभाग कागल येथे सर्व लाईनमन, वरिष्ठ कर्मचारी, कनिष्ठ कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचारी या सर्वांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूर ग्रामीण विभाग दोनचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे यांनी सुद्धा उपविभागास भेट देत कर्मचारी, स्टाफ यांचं मनोबल वाढवलं आणि मार्गदर्शन केलं. लाईनमन हे महावितरण कंपनीचा कणा असून कंपनी त्यांच्याशिवाय अपूर्ण असल्याचं मत शाखा कार्यालय कागल ग्रामीणचे कनिष्ठ अभियंता श्री जेरोन गोदाद यांनी मांडलं. यावेळी शाखा कार्यालय गोकुळ शिरगाव एम I D सीचे सहाय्यक अभियंता श्री सुहास शिंदे, शाखा कार्यालय कागल शहराच्या सहाय्यक अभियंता वीणा मठकर, गोकुळ शिरगाव ग्रामीणचे सहाय्यक अभियंता राजेंद्र कांबळे, कसगा कसबा सामगावचे सहाय्यक अभियंता चिन्मय चिवटे, शाखा कार्यालय म्हाकवेचे कुलदीप गायकवाड, सिद्धनेर्लीचे सहाय्यक अभियंता अभिलाष बारापत्रे, शाखा कार्यालय आरकेनगरचे सहाय्यक अभियंता मृणाल सेन वाकणकर यांच्यासह उपविभाग अंतर्गत कनिष्ठ अभियंता महेश पाटील, शौकत मुलानी, सहाय्यक लेखपाल श्रीकांत सातपुते, निमन निमनस्तर निम्नस्तर लिपिक नितीन जगदाळे, श्रीकांत स्वामी यांच्यासह सर्व शाखा कार्यालय कर अंतर्गत कर्मचारी, लाईन स्टाफ उपस्थित होते. ऊन, वारा, पाऊस, अतिवृष्टी, वादळ, कोरोना यासारख्या भयानक परिस्थितीमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून अखंड वीज पुरवठा ठेवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या या सर्व लाईनमनना मराठी एस न्यूजचा मराठी एस न्यूजचा सलाम. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.